श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची, कुटुंबाची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची खूप भरभरून प्रगती व्हावी. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, धान्य, आयु आरोग्याची बरकत व्हावी. यासाठी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही कष्ट आहे, दुःख आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले आणि जर आपण पूर्ण भक्तिभावाने हे उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधित किंवा आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येत असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती सकाळीच हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, उद्या आहे शुक्रवार म्हणजेच दहा जानेवारी आणि त्या दिवशी असणार आहे वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. त्यानंतर सोमवारी तेरा जानेवारीला असणार आहे भोगी. या दिवशी तुम्हाला या दोन्ही दिवसांपैकी जमेल त्या दिवशी तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. एकादशी तिथी जी आहे तर ती संपूर्णपणे आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असते आणि त्याचबरोबर भोगीच्या दिवशी आपल्या वाईट भोग, वाईट इडापिडा नष्ट करण्यासाठी आपण खूप प्रभावी असे उपाय करू शकतो. त्यातलाच हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपल्याला सकाळीच उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून वर्षभर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, वर्षभर आपल्या कुटुंबाची, घराची, मुलांची, प्रतीची भरभरून प्रगती होईल. हा उपाय आता कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये कुठून प्रवेश करत असतात तर माता लक्ष्मी आपल्या घरावरती म्हणजेच घरामध्ये उंबरठ्यावरनं प्रवेश करत असतात. आणि विष्णू पुराणमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की माता लक्ष्मी दिवसभरात सात वेळेस या आपल्या मुख्य दरवाजावरती आलेल्या असतात. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा नेहमी सुशोभित ठेवणे, आपल्या उंबरठ्यावरती ज्या पवित्र तिथी असतात त्यांना हळदीचं लेपन करणे, त्याला खूप खूप असं प्राधान्य दिलं जातं. त्यामुळेच या पुत्रदा एकादशीच्या दिवशी किंवा भोगीला किंवा संक्रांतीला तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळीच करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघणार आहोत. आपण जे आपल्या बद्दल काही वाईट विचार करत असतात त्या लोकांना काय सांगत असतो की तुझं काही जे चांगलं वाईट असेल तर ते माझ्या उंबरठ्याच्या बाहेर ठेव. म्हणजेच काय तर माझ्या घरामध्ये तुझी जी नकारात्मकता आहे तर ती घेऊन येऊ नको. कारण का आपल्या उंबरठ्यामधनं चांगल्या वाईट गोष्टी, नकारात्मक सकारात्मक गोष्टी ह्या प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्या उंबरठा हा नेहमी सुशोभित ठेवणं, नेहमी सकारात्मक ऊर्जा संचारण यासाठी आपल्याला हे प्रभावी उपाय करायचे असतात. आता या दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो तीन दिवस आहे तरी केला तरीही चालेल किंवा कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तुम्हाला या तीन दिवसांमध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर श्रीसुक्तम आणि त्याचबरोबर कमलात्मक मंत्राचं जे पठण आहे तर ते करायचं आहे. भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहे, कारण माता लक्ष्मी या त्याच घरात राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे ह्या भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या सेवा आवर्जून करायच्या. त्यावेळेस पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये संचारलेली असते. आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. नंतर आपली रोजची घरातली जी देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्या त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता काय करायचं आहे, हे संपूर्ण झालं की त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरमा दरवाजामध्ये शिंपडायचं आहे किंवा तिथे तुम्हाला टाकायचं आहे. टाकत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजाच्या बाहेरची जागा ही व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कारण त्यावेळेस ह्या ज्या पवित्र तिथी असतात त्यावेळेस आपले पूर्वज हे बाहेर आलेले असतात, माता लक्ष्मी ह्या बाहेर उभ्या असतात. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला अगोदर जी बाहेर नकारात्मकता रात्रभर जमा झालेली असते ती दूर करणं तितकं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे पाणी आपल्याला टाकायचं असतं. त्यानंतर काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याचं जे लेपन आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती द्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित उंबरठ्या जो आहे आपला एक प्रकारे तुम्हाला हळदीने सारवून घ्यायचा आहे असं म्हटलं तरीही चालेल. व्यवस्थितपणे आपला उंबरठा व्यवस्थित सारवून घेतला की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे, सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग कोणताही जो तुमच्याकडे दिवा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता तूपच टाकायचं आहे, तेल वगैरे इथे आपल्याला चालणार नाही, कारण तुपामुळे माता लक्ष्मी ह्या खूप लवकर प्रसन्न होत असतात. तूप टाकलं की त्यानंतर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तिथे जायचं आहे. हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे आणि तो दिवासुद्धा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने त्या उंबरठ्याचा जो मधोमध भाग असतो, उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला अष्टलक्ष्मीचे जे आठ कुंकवाचे टिंब आहेत तर ते द्यायचे आहेत. अष्टलक्ष्मी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, वीरलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्यांचं स्मरण करत करत तुम्हाला आठ टिंब तुम्हाला कुंकवाचे बरोबर मध्यभागी द्यायचे आहेत. आठ टिंब कुंकवाचे दिले की त्यानंतर तुम्हाला प्रत्येक टिंबाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे आणि लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. नंतर तुम्हाला त्या दिव्याच्या साहाय्याने संपूर्ण त्या अष्टलक्ष्मीची जी टिंब आपण दिलेली आहे त्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. नंतर तुम्हाला पाच लवंगा ज्या आपण हातामध्ये घेतलेल्या आहे तर त्या त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तो दिवा जो आहे तर तो तिथे आपल्याला बाहेर मुख्य दरवाजामध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अष्टलक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा. फक्त पैसाच नाही, आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, संपत्ती, शांती, आयु, आरोग्य, आपल्या मुलांची, कुटुंबाच्या प्रगतीसाठी अष्टलक्ष्मीचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तो दिवा तिथेच बाहेर ठेवायचा. नंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धन, धान्य, आयु, आरोग्याची बरकत होते. घरामध्ये कधीच पैशांची जी कमतरता आहे तर ती येऊन देऊ नको. घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी नांदू दे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुम्ही माझ्या घरामध्ये सतत निवास करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. नंतर काय करायचं आहे तर तुम्हाला दिवा भिजला की दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. म्हणजे ज्या लवंग असतात बघा तर त्या तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.